शहर हद्दवाढ व्हावी यासाठी अनेक चळवळीचे उगमस्थान असलेल्या बुधवार पेठ चौकात आज डिजिटल फलकाचे अनावरण करण्यात आले. एकेकाळी कुस्तीचे युग गाजवलेले पैलवान युवराज पाटील यांच्या चित्रासह समर्पक मजकूर असलेला आणि हद्दवाढीचे आग्रही समर्थन करणारा असा फलक मान्यवरांच्या हस्ते प्रकाशित करण्यात आला.
सुशिल भांदिगरे, जुना बुधवार पेठ. आज kolhapur शहराच्या हद्दवाढीचा तिसरा टप्पा जुना बुधवार पेठेमध्ये या ठिकाणी बोर्डचं अनावरण करून केलेला आहे. मुळामध्ये शहर आणि ग्रामीणमध्ये राजकीय नेते काही भांडण लावण्याचा प्रकार करत आहेत. मुळात मला सांगायचं आहे की ग्रामीण लोकांनी याचा विचार केला पाहिजे. आमची केएमटी तुम्ही घेता, तुमच्या इथे रानं पेटली की आमच्या महापालिकेची अग्निशामक गाडी तुमच्या ठिकाणी जाते, सुविधा आम्ही सगळ्या देतो, मग तुम्ही शहरामध्ये यायला का नाही म्हणता? आज लोकप्रतिनिधी, राजकीय नेते किंवा सत्ता जी काय असेल, आपल्याला विकास दोन्हीकडचा करायचा आहे. पहिल्या टप्प्यामध्ये एक दहा बारा गावं तुम्ही या, तुमचा आम्ही विकास करू, तुम्हाला त्या ठिकाणी विकास मिळाला की मग बाकीची गावं येणार आहेत. पण विरोध करून कुठलीही गोष्ट घडत नाही. आज महाराष्ट्रामध्ये अनेक शहरामध्ये हद्दवाढ झालेली आहे, तिथे डेव्हलपमेंट झालेलं आहे, रोजगार निर्मिती झालेली आहे, I T centre आलेले आहेत. आज आपली मुलं इथं kolhapurमध्ये शिकतात आणि नोकरीला जातात पुण्यामध्ये. हे कशासाठी? मग हे आपल्याला जर आपल्या kolhapurात I T centre त्यांना आणायचे असेल, विकास करायचा असेल तर हद्दवाढ गरजेचं आहे, हे सगळ्यांनी ओळखलं पाहिजे.
यावेळी माजी महापौर महादेव आडगुळे, महेश जाधव, किशोर घाडगे, बाबा इंदुलकर यांच्यासह विविध तालमी, संस्था, तरुण मंडळे यांचे प्रतिनिधी उपस्थित होते.